नमस्कार, एका विशेष मुलाखतीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरती संदर्भात चर्चा सुरू आहे. राज्यभर हा विषय गाजतोय. खरं तर अकरा हजार जागांची शिक्षक भरती जी आहे त्याची निवड यादी लावण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये समुपदेशन झालेलं आहे, काही जणांना नियुक्त्या सुद्धा मिळालेल्या आहेत. मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये अजून समुपदेशन झालेलं नाही, त्यांच्या नियुक्त्या अजून रखडलेल्या आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला आता सध्या जो एक चर्चेचा विषय आहे तो म्हणजे रूपांतरित फेरी कधी लागणार, त्याच सोबत मुलाखती सहची फेरी कधी लागणार, या सर्वांविषयी चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत आम आदमी पक्षाच्या नेत्या आहेत शीतल खांडेलकर मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही या शिक्षक भरतीच्या मुद्द्यावर आवाज उठवत आहात, चळवळ करत आहात, वेळोवेळी आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवेदन सुद्धा देण्याचं काम करताय. सध्या जो चर्चेचा विषय आहे तो आहे विथ इंटरव्ह्यू आणि कन्व्हर्टेड राऊंड कधी लागणार. खरं तर पहिल्यांदा कन्व्हर्टेड राऊंड लागणार आहे. तुम्ही आयुक्त कार्यालयात परवा गेला होता, काही शिष्टमंडळ तुमच्या सोबत होतं, काय नेमकं त्या ठिकाणी आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलेलं आहे, काय होप्स आहेत?
नमस्कार, मी शीतल कांडेलकर, शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष. तांबोळी सरांनी माझी ओळख करून दिलेली आहे. याआधीही मी त्यांच्या चॅनलवर बोललेले आहे. तर परवा शिक्षण आयुक्त कार्यालयात जाण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं होतं की प्रकल्पग्रस्त काही अभियोग्यता धारक आहेत, त्यांचे कॉल्स मला येत होते आणि त्यांचं काही म्हणणं होतं की आम्हाला रूपांतरित यादीमध्ये चान्स आहे का, तर असा त्यांचा प्रश्न होता. तर आम्ही बऱ्याच वेळा आयुक्त कार्यालयात गेल्यानंतर आमची भेट झालेली नाही. आम्ही तीन वेळा त्यांना न भेटता परत आलेलो आहोत, त्यांनी भेट टाळलेली आहे असा त्यांचा आरोप होता. तर मी त्यांना शब्द दिला की तुम्ही या, तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील तुम्ही त्यांना विचारू शकता आणि तुमचं काय ते समाधानकारक उत्तर असेल ते त्यांच्याकडून तुम्हाला मिळू शकतं. तर एवढी भेट घडवून देण्यासाठी मी तेथे गेले होते, परंतु तिथे आयुक्त आणि शिंदे सर नव्हते म्हणून दुसरे जे अधिकारी होते त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि समाधानकारक उत्तर प्रकल्पग्रस्तांना मिळालेलं आहे. आणि हे एक महत्वाचं कारण होतं परवा जाण्याचं.
अच्छा, बर,
आणि त्यानंतर मग राहिला कन्व्हर्ट राऊंडचा विषय, तर माझा सतत रोज संपर्क असतो शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांशी की आपलं काम कुठपर्यंत आलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मग मी आत्ताच माझं एका अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, तर त्यांनी मला एका वाक्यात असं छानसं उत्तर दिलं की कन्व्हर्ट राऊंडची यादी लागण्याची प्रोसेस ही शेवटच्या टप्प्यात आहे.
बर,
एवढं उत्तर त्यांनी मला दिलेलं आहे. यावरून आपल्याला कळतं की राऊंड आता लागणारच आहे आणि आपण सगळ्यांनीच यासाठी पॉझिटिव्ह राहायला हवं, कारण यासाठी काही अभियोग्यता धारक आणि मी आमची खूप खूप मेहनत आहे. सतत पाठपुरावा करणं आम्हाला एवढं गरजेचं वाटत होतं आणि कन्व्हर्ट राऊंड हा जो आहे हा बऱ्याच अभियोग्यता धारकांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे आणि त्यांची गरज लक्षात घेत मी हा अगदी म्हणजे पोट तिडकीने मी हे काम करत आहे.
बिलकुल. हम्म.
आणि आत्ताच एक तासापूर्वीच मला उत्तर मिळालेलं आहे की आपला हा जो राऊंड आहे याचे जे काम चालू आहे कन्व्हर्ट राऊंडचे ते शेवटच्या टप्प्यात आहे.
हम्म. तर तसं तर उत्तर गेल्या अनेक दिवसांपासून मिळते की कन्व्हर्टेड राऊंड लागणारच आहे, काम सुरू आहे, प्रशासन सकारात्मक आहे, गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा आहे. मात्र कधी लागणार हा मोठा प्रश्न आहे. अभियोग्यताधारक अनेक जण डिप्रेशन मध्ये सुद्धा जात आहेत. एनओसी जी लागणार होती, ते सैनिक कल्याण विभाग जो आहे तो सैनिक सैनिक कल्याण विभागाकडून जी एनओसी लागणार होती त्या संदर्भात सुद्धा अपडेट अजून अद्याप मिळालेलं नाही. ती एनओसी मिळालेली आहे की नाही मिळालेली आहे, कारण एनओसी मिळाल्यानंतर हा कन्व्हर्ट राऊंड लागणार आहे, त्या संदर्भात काय माहिती?
हे बघा, शेवटच्या टप्प्यात आहे म्हणजे नक्कीच यांना कदाचित एनओसी मिळालेली नसेल अद्यापही, आपण असा तर्क लावू शकतो. जर एनओसी मिळाली असती तर त्यांनी आपल्याला लगेच सांगितलं असतं की आज किंवा उद्या लागेल, परंतु त्यांनी आपल्याला टाइमलाईन दिलेली नाही.
हम्म. हम्म.
ही नेहमीची सवय आहे आयुक्त कार्यालयाची.
हम्म.
मी सतत त्यांना म्हणत असते की ही कोणती प्रोसेस आहे, कोणती भरती इतक्या दिवस चालू असते, जी शिक्षक भरती चालू आहे, तुमच्या कोणत्या प्रकारचे नियोजन आहे, कोणत्या प्रकारचा आराखडा आहे शिक्षक भरतीचा, हे मला अजूनही उमजलेले नाही.
हम्म. हम्म.
याचा त्रास मात्र सामान्य अभियोग्यता धारकांना होतोय.
हम्म.
जे कष्टकरी शेतकरी अगदी सामान्य घराण्यातली किंवा कुटुंबातली जी आपली अभियोग्यता धारक आहे त्यांना हा त्रास होत आहे. हे मी अनेक वेळा त्यांना विचारलेलं असताना त्यांच्याकडून फार विविध उत्तर उत्तरं येतात उदाहरणांसहित.
हम्म.
आणि मला असं वाटतं की हे उगाच किचकट करून ठेवलेलं आहे, आधी इतकं किचकट नव्हतं आणि त्यांची उत्तर देण्याची पद्धत हीच आहे,
तर गुंतागुंतीची प्रक्रिया, शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण गुंतागुंतीची करून टाकली.
गुंतागुंतीची आहे आणि त्यामुळे हा विषय एखाद्या नवीन व्यक्तीला समजणंही फार अवघड आहे. इतकी ही अवघड शिक्षक भरती म्हणजे त्याच्यावर हो हो.
निश्चितच तुम्ही समजून घेतलाय ते फार मोठं आहे.
तर यासाठी एक आपला जो दिवसाचा वेळ असतो हा पूर्ण, मी तर म्हणते आठ तास रोज विचार केल्यानंतर एक महिन्याने शिक्षक किंवा दोन महिन्याने शिक्षक भरती काय हे व्यक्तीला कळेल.
हम्म.
म्हणजे युपीएससीचा अभ्यास करतो तसा हा अभ्यासक्रमाचाच भाग झालेला आहे सगळ्यांचाच.
बिलकुल.
पण मी बऱ्यापैकी
निश्चितच कन्व्हर्टेड राऊंड जो आहे तो तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अंतिम टप्प्यात आहे, तो राऊंड लागेलच.
बऱ्या
त्यासोबतच एक दुसरा राऊंड लागणं बाकी आहे, त्यासाठी सुद्धा अनेक अभियोग्यताधारक प्रयत्न करतायत, तो म्हणजे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, म्हणजे संस्थेचा राऊंड.
हं, हं, हं.
आता असंही सांगितलं जातंय की आचारसंहिता सुद्धामुळे फक्त निवडणूक आयोगानं जे आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांची भरती करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, मात्र संस्थेची भरती जी आहे ती करण्यासाठी परवानगी दिलेली नाही. त्यासाठी तुमचा काय पाठपुरावा असेल इथून पुढे अजून?
हे बघा, ज्याप्रमाणे मी नेहमीच सांगत आलेली आहे, आपण अकरा हजार भरती झाली त्यासाठी पण खूप कष्टाने आपण खूप मेहनत घेतलेली आहे. तेव्हा बरेचसे प्रश्न होते, त्यासाठी आंदोलनही घेतलं होतं आम्ही.
हम्म.
सतत त्या दिवसापासून मी संपर्कात आहे. मी सांगितलेलं आहे सतत की कन्व्हर्ट राऊंड असू दे, विथ इंटरव्ह्यू असू दे, दहा टक्के पात्र अपात्र, गैर गैरहजर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आता परवा गेल्यानंतर फक्त प्रकल्पग्रस्तांचाच विषय नाही झाला तिथे, तिथे कन्व्हर्ट राऊंडचाही विषय, विथ इंटरव्ह्यूचाही झाला.
अच्छा. हम्म.
दहा टक्के सगळे सगळे विषय तिथे मांडण्यात आले. तर सव्वीस जून नंतर बाकीच्या विषयांवर काय उलगडा आहे ते आपल्याला आयुक्त कार्यालयाकडून कळणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा. अ, खरं तर अ, शिक्षक भरतीमध्ये रोस्टर बद्दल अनेक गोष्टी ज्या आहेत त्या बोलल्या गेलेल्या आहेत. अगदी अकरा हजारांची यादी जी आहे ती लागण्या अगोदरपर्यंत रोस्टरवर सुद्धा बोललं गेलेलं आहे. आताही काही अभियोग्यताधारक त्या संदर्भात बोलतायत. अ, मूळ मुद्दा आहे जो एन टी सीचा मुद्दा असेल किंवा एकूणच एन टी प्रवर्ग जो आहे त्या एन टी प्रवर्गामध्ये रोस्टर योग्य पद्धतीने केलेलं नाही असा आरोप काही अभियोग्यताधारक करतात. एन टी सीचे जे काही प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या काही जागा ज्या आहेत ते या पवित्र पोर्टलवर आलेल्या नाहीत असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आमच्यावर खूप मोठा अन्याय होतोय या संदर्भात ते सांगतायत. तर यासाठी काय पाठपुरावा असेल?
याविषयी मी पण ऐकले, मलाही त्यांनी सांगितलं की रोस्टर घोटाळा असल्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे हा एन टी सी वर आलेला आहे, हे मीही ऐकलं.
हम्म.
आणि आयुक्त कार्यालयात गेल्यानंतर तिथे जे संबंधित अधिकारी बसलेले होते तिथे प्रकल्पग्रस्त आलेले असताना तो त्यांचा प्रश्न त्यांनी तिथे मांडला.
हम्म.
पण त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही जे विद्यार्थी अभियोग्यताधारक आता नोकरीसाठी बाकी आहेत, पण यापेक्षा कितीतरी जास्त एन टी सीचे अभियोग्यताधारक आम्ही सेवेत घेतलेले आहेत, म्हणून असं त्यांचं म्हणणं आहे, आयुक्त कार्यालयाचं म्हणणं.
हम्म. बिलकुल. हम्म.
तर मग यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला कुठे समायोजन होतंय का आमचं, किंवा असं काही होऊ शकतं का?
हम्म.
तर असं होऊ शकत नाही. जे आरक्षण आहे ज्यांच्यासाठी आहे त्यांनाच ते मिळतं, हे आपल्यालाही माहिती आहे.
हम्म. बिलकुल.
ही जी त्यांचे जे म्हणजे जी पद्धत आहे, ज्या आरक्षणाने जागा भरल्या जातात ते आरक्षण हलवू शकत नाही कुणीच, हा नियम आहे.
बिलकुल.
तर असंच उत्तर त्यांनाही देण्यात आलं.
बिलकुल.
तर मी त्यांना एक सरळ सोपं एक गोष्ट सांगितली. ही जी साड सोळा हजाराची भरती आता त्यांनी केलेली करतायत, ऍड दिलेली होती, तर आपल्याला खरं तर सदुसष्ट हजार भरती करू शिक्षक असं सांगितलं होतं, पण त्यातही वीस टक्के कपात केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग पंचावन्न हजाराची मागणी सगळ्या अभियोग्यताधारकांनी मा-, मांडली पाहिजे असं मला म्हणायचंय. तुम्ही सोळा हजारातच फक्त एकमेकांशी मला हवं मला हवं असं म्हणू नाही शकत. यामुळे काय होतं, समोरच्या व्यक्तींना काय होतं की चला एवढ्यातच हे फार खुश आहेत असा संदेश आपण देतो आहोत का?
हम्म.
मला असं म्हणायचंय की सगळ्या अभियोग्यताधारकांनी एकत्र येऊन
अच्छा.
हं.
तुम्ही पुढचा टप्पा कधी राबवणार आहात सोळा हजाराच्या नंतरचा, याच्यासाठी एकत्र एकत्रितपणे मागणी करणे फार गरजेचं आहे. आणि अशी मागणी जेव्हा हे करतील आणि त्याची पूर्तता होईल तेव्हा समाधानकारक अभियोग्यताधारक नोकरीला असतील असं मला वाटतं.
मुळात यामध्ये कोणतीही कोणताही विभाग असू दे, मग शिक्षण विभाग असू दे किंवा इतर विभाग असतील, त्यामध्ये जी तयारी करणारे जे उमेदवार असतात ते उमेदवार स्वतःचाच विचार करतात, मग ते कोणताही कोणताही विभाग असू दे, आणि त्यामध्ये गटतट हे होतच असतात.
हं.
मात्र मूळ मुद्दा जो आहे आणि अभियोग्यताधारक असतील किंवा उमेदवार असतील, हे आपली भूमिका, आपली बाजू मांडताना मांडत असताना इतर गोष्टींचा सुद्धा विचार करत असते. आपल्या आपल्यावर काही कारवाई होईल का, आपल्यावर काही गुन्हे दाखल होतील का, अशा या अँगलला ते विचार करत असतात. त्यामुळे ते आपली भूमिका ठोसपणे मांडण्यासाठी अपयशी ठरत असतात. यासाठी तुमच्यासारखे जे काही युवक किंवा युवती ज्या आहेत त्यांनी पुढाकार घेणं यामध्ये खूप गरजेचं आहे. तुमच्या समोर ते प्रश्न मांडतायत तर तुम्ही त्यासाठी पाठपुरावा आतापर्यंत करत आलेलाच आहात, पण इथून पुढे सुद्धा तुम्ही या पद्धतीनं या अँगलनं काम करणं आवश्यक आहे असं अभियोग्यता धारकांचं.
हो, हो, नक्कीच. अ, मला खूप अनुभव येत आहे. मी अ, इतकं काम करते या लोकांसाठी, पण कधी-कधी माझ्याविषयी किंवा माझ्यासोबत उभं राहून, म्हणजे मी पॉलिटिकल व्यक्ती आहे म्हणून त्यांना असं वाटतं की आपण आता नोकरीला लागणार आहोत, प्रशासनामध्ये जाणार आहोत, हे राजकीय व्यक्ती आहे आणि या यांच्या संपर्कात आपण जास्त कसं राहायचं किंवा यांच्यासोबत आपण एक स्क्रीन कशी शेअर करायची, हा एक मोठा प्रश्न आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आताच अ, बृहन्मुंबईमध्ये जे आपले अभियोग्यताधारक लागलेले आहेत यांचा एक मोठा ग्रुपच तिथे आलेला होता.
हं, हं. हं. हं.
तिथलाच एक अनुभव मी तुम्हाला सांगते. वेगवेगळ्या विचारांची लोकं असतात, तर त्यांनी माझं जोपर्यंत कॅमेरा सुरू नव्हता तोपर्यंत खूप माझं कौतुक केलं, खूप.
हं.
आणि जेव्हा त्यांना बोलायची वेळ आली, जेव्हा त्यांना असं वाटलं की आपण त्यांच्यातल्या काही लोकांना असं वाटलं की आपण कुठेतरी आभार मानले पाहिजे, तर आभार मानताना लेडीज पुढे आल्यात, पण पुरुष कुठेतरी घाबरले.
हं.
हे हे एक मी म्हणजे आम्ही आता आमचं काम होणार आहे मॅडम आणि मग उगाच आम्हाला कोणी बोलेल का, हा एक मोठा प्रश्न असतो. तर मला असं अभियोग्यता धारकांना हे सांगायचंय, मुळात सगळ्याच शिक्षकांना मला हे सांगायचंय, शिक्षकांसाठी काम करत असताना तांबोळी सर मला खूप अनुभव येतो की आमचं नाव नको, प्रॉब्लेम त्यांचा असतो पण आमचं नाव नको.
हं. बिलकुल. निश्चित.
किंवा मी जेव्हा या शिक्षकांची मागणी मागण्यासाठी प्रशासकीय ऑफिसेसमध्ये जाते तेव्हा ते मला विचारतात, आणि अधिकारीही असे आहेत, मी यावर बोलणार आहे, एक माझा स्पेशल व्हिडिओ येणार आहे यावर, की शिक्षकांनी घाबरू नये मुळात.
हं. अच्छा. बिलकुल.
जेव्हा मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारते तेव्हा तेही काय म्हणतात की कोण आहे, नावं काय आहे त्या शिक्षकांची, म्हणजे जे आता सेवेत आहे अशा शिक्षकांची पण कामं कार करायला गेल्यानंतर ते आपल्याला नावं विचारतात.
हं.
नावं देण्यासाठी शिक्षक घाबरतात की आम्हाला नावानिशी टार्गेट केलं जाईल, आणि असं होतंही, हा अनुभव असं होतंही, मी बघते.
अच्छा, अच्छा.
तर हे हे ही पद्धत बंद झाली पाहिजे. मग शिक्षकांनी आपल्यावरचा अन्याय कुणाला बोलून दाखवू नये का, असं म्हणायचं आहे का?
बिलकुल.
आता ह्या अभियोग्यता धारकांसाठी आम्ही एवढं हो, एवढं काम करत आहोत आणि त्यांना एवढीही अ, मुभा नाहीये का?
स्वतःच्या अधिकारासाठी बोललं पाहिजे.
आमचे आमचे धन्यवाद मानण्या इतकंही ते पुढे येण्यासाठी घाबरताय. एवढं प्रेशर तुम्ही त्यांच्यावर टाकताय का? तर हे बंद झालं पाहिजे आणि जेव्हा शिक्षकांवरचं हे प्रेशर बंद होईल, प्रेशर टाकणं बंद होईल, तर हे ज्ञानार्जनही खूप छान पद्धतीने करतील असं मला वाटतं.
बिलकुल. आपण उद्या हेच शिक्षक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना निडर बनवतात, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी नागरिक शास्त्रामध्ये आपल्या हक्कासाठी आपले हक्क कोणते आहेत, आपले मूलभूत हक्क असतील, आपले अधिकार असतील, त्यासाठी आपला हक्क आपणच मिळवता आला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती भावी शिक्षकांनी निश्चितच मांडली पाहिजे.
हं, हं.
एक महत्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे की तुम्ही सुरुवातीला म्हटलं की ही जी शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे ती फार गुंतागुंतीची आहे, ती समजून घेण्यासाठी जवळजवळ महिना पाहिजे. मुळात ही जी प्रक्रिया आहे, निदान आता ही दोन हजार सतराची भरती असेल किंवा आताची चालू असलेली भरती असेल, ही पूर्ण झाल्यानंतर यामध्ये काही बदल झाले पाहिजेत, हा पूर्ण हे जे स्ट्रक्चर आहे ते बदललं पाहिजे, यासाठी काही प्रयत्न तुमच्याकडून होणार आहेत का?
हो, हो, नक्कीच होणार आहे. अ, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमचं एक शिष्टमंडळ आम्ही नेमणार आहोत. मला आपले आयुक्त साहेब बऱ्याच वेळा म्हटले, की मॅडम तुम्हाला अ, म्हणजे मी वारंवार त्यांच्याकडे जात असते, वारंवार अ, अभियोग्यता धारकांचे मुद्दे त्यांच्याकडे मांडत असते.
अच्छा. हम्म.
तेव्हा ते मला म्हणाले, की अ, तुम्ही अ, एक ते दोन दिवस वेळ काढा आणि माझ्यासोबत राहा आणि मी काय-काय कामं करतो दिवसभरामध्ये ते बघा, मग तुम्हाला कळेल की किती ही अवघड भरती आहे.
हम्म. हम्म.
तर मला हसायला आलं खलं खरं तर. हे इतकं काय अवघड-बिवघड नसतं. ही I S दर्जाची लोकं आहेत, हे सगळं सोपंही करू शकतात. पण मला असं वाटतं की इथे कुठेतरी यांची उदासीनता आहे, कुठेतरी पॉलिटिकल अँगल पण असतो ह्या गोष्टींना आणि सामान्य जनतेला किती त्रास देणं चालू आहे हे आपल्याला नवीन नाहीये सध्या.
बिलकुल.
तर आपणही कुठेतरी यांचे अभियोग्यताधारक ह्या गोष्टींचे शिकार होतात आणि त्यातून हे दहा दहा आणि चौदा चौदा वर्ष वाट बघतायत, तरी अ, बोलत नाहीयेत किंवा बोलायला गेल्यावर यांना अ, धमक्याही दिल्या जातात, हेही मी ऐकलेलं आहे अभियोग्यता धारकांकडून.
हम्म. हम्म.
तर हे फार विशेष आहे. तर माझी मला खूप वाटतंय की ही जी किचकट प्रोसेस आहे ही सगळी डिसमिस करून ही सगळी सगळे जे नियोजन आहे हे नव्याने व्हावे, ही माझी मागणी असणार आहे.
हम्म.
आणि यात आमची मदत लागली तर आम्ही प्रशासनाला मदत करू.
निश्चितच. मुळात यामध्ये काय आहे, कोणतीही यादी लागल्यानंतर, कुठल्याही राऊंडची यादी लागल्यानंतर सर्वात महत्वाचा अभियोग्यताधारक स्वतः याचिका दाखल करतात. आता ठीक आहे, त्यांनी याचिका दाखल करणं हा त्यांचा अधिकार आहे, ते करतायत. मात्र यामध्ये या भरती प्रक्रियेमध्ये कुठेतरी लूप होल्स राहतात, काहीतरी अडचणी येतात, म्हणून याचिकावर याचिका, याचिकावर याचिका, अशी कोणती दुसरी भरती नसते की एवढ्या याचिका दाखल होतात. मात्र शिक्षक भरती अशी आहे, दोन हजार सतरा मध्ये सुद्धा अशीच अवस्था झाली होती, आताच्या भरतीमध्ये सुद्धा अशीच अवस्था आहे. आणि अजूनही काही अभियोग्यताधारक म्हणतात की तो जो पंचावन्न साठचा मुद्दा आहे, पंचावन्न साठ टक्क्याचा जो मुद्दा आहे तो जोपर्यंत निकाली लागत नाही तोपर्यंत दुसरी यादी सुद्धा लावू नये, असंही काही अभियोग्यताधारक म्हणतात. तरी हे कुठंतरी अभियोग्यता धारकांची चूक आहे की प्रशासनाची चूक?
प्रशासनाची चूक आहे, अभियोग्यता धारकाची चूक नाही, हे मी स्पष्टपणे इथे सांगते.
अच्छा. हम्म.
याला कारण आहे खूप साधं, आपण जर शिक्षक भरतीच्या बाहेर येऊन जर या गोष्टींकडे थोडं दूर गेल्यानंतर आपल्याला गोष्ट जशी स्पष्ट दिसते तसं आपण या शिक्षक भरतीकडे बघू शकतो.
हम्म.
आता अभियोग्यता धारक आहेत ते फक्त शिक्षक भरतीच्या विचारांमध्ये गुरफटलेले आहेत, कारण त्यांच्यावर अन्याय झालेला आहे.
हम्म. हम्म.
तर आपण जेव्हा थोडंसं आमच्यासारखी व्यक्ती जेव्हा थोडं दुरून या गोष्टीकडे बघते तर आम्हाला कळतंय की काय नडतंय. तर ही शिक्षक भरती दोन हजार अकरा किंवा दहा पासून जी थांबलेली आहे, जी रेग्युलर होत नाहीये, त्याच्यामुळे अभियोग्यता धारकाची मानसिकता बिघडलेली आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर इतक्या वर्षानंतर हे शिक्षक भरती करताय, तर प्रत्येक अभियोग्यता धारकाला वाटेल की माझा नंबर लागला पाहिजे, मी खूप वेट केलेला आहे.
हम्म.
हे प्रत्येकाला वाटतं.
हम्म.
आपणही अभियोग्यता धारक असतो तर आपल्यालाही तुमच्या आणि माझ्यातही स्पर्धा लागली असती की नाही तांबोळी सरांचं नाही, माझा आधी झालं पाहिजे.
निश्चितच. हम्म.
असं का वाटतंय?
हम्म.
कारण स्पर्धा यांनी खूप वाढवलेली आहे आणि आणि ह्या दहा ते चौदा
भरोसा नाही की पुढची शिक्षक भरती कधी होईल, पुढची अभियोग्यता परीक्षा कधी होईल याचा भरोसा नाही, म्हणून कदाचित तसं अभियोग्यता.
हा, तर हेच आहे. एकतर तुम्ही शिक्षक भरती दरवर्षी करत नाही जी नियमाने झाली पाहिजे. तुम्ही मराठी शाळा किंवा शासकीय शाळा अगदी पोकळ करून ठेवलेल्या आहेत, यांनी शिक्षकच दिलेला नाहीये, म्हणून पॅरेंट्स आपल्या पाल्याला घेऊन खाजगी शाळांकडे वळालेला आहे.
निश्चितच. हम्म. हम्म.
हे सगळं हा स्कॅम आहे, मी तर स्कॅम म्हणते. यांनी ठरवून ह्या गोष्टी केलेल्या आहेत की जेणेकरून खाजगी शाळा मोठ्या प्रमाणात सुरू व्हाव्यात आणि त्यानंतर काय त्यांचं त्याच्यामध्ये हेतू असतो तो आता स्पष्ट कसं बोलणार ना.
बर.
तर हे माझा आरोप आहे. यांनी आपले जे शासकीय शाळा आहेत ह्या विचार म्हणजे ढासळल्यात आपल्या सगळ्या शाळा, त्यांचं काम फत्ते केलं असं म्हणू शकतो आपण, म्हणजे काहीच नाही उरलेलं. आणि त्यात शिक्षक भरती आम्ही करतोय म्हणजे उपकार करतोय असं प्रशासनाला म्हणायचं आहे. तर मला आयुक्त कार्यालयात एके दिवशी आयुक्तांशी बोलताना त्यांनी मला खूप छान उदाहरण दिलं की मॅडम शिक्षक, मी त्यांना विचारलं की टाइमलाईन का नाहीये शिक्षक भरतीला, तर ते म्हणाले की मला सांगा तुम्ही आयुक्त कार्यालयापासून बालभारती बालभारतीच्या ऑफिसपर्यंत जाताना तुम्ही किती वेळात पोहोचणार? मी म्हटलं मी ते ट्रॅफिकवर आहे. मग म्हणे हो ट्रॅफिकवर आहे ना, तसंच शिक्षक भरतीचं आहे, आणि जाता जाता अजून एखादं झाड जर तुम्हाला आडवं पडलं तर तुम्ही अजून अडकणार, मग तुम्ही सांगू शकता का तुम्ही किती मिनिटात पोहोचणार ते? मग मी म्हटलं तुम्ही पहिले शिक्षक भरतीमध्ये जी ट्रॅफिक करून ठेवली आहे ना याच्याविषयी बोला, ही का केली?
हम्म.
दरवर्षी तुम्ही शिक्षक भरती का करत नाही?
हम्म.
तर ते म्हणाले फक्त तीन टक्के शिक्षक भरले जातील. म्हटलं असू द्या, तितके का भरले जाऊ दे गेले नसते तरी चाललं असतं आपल्याला, पण ह्या चौदा वर्षामध्ये किती मुलं आज त्यांना चौदा चौदा वर्ष दहा वर्ष सर्व्हिसला झाले असती सर.
बिलकुल. निश्चितच. हम्म. निश्चितच.
हे हा जो हा जो प्रॉब्लेम आहे यामुळे अभियोग्यताधारक त्यांची मानसिकता आता जी आहे ना सर, याला कारणीभूत पूर्णपणे राज्य करते, महाराष्ट्रातलं राज्य जे शासन आहे ते आणि प्रशासन कारणीभूत आहे.
हा माझा आरोप आहे आणि ते स्पष्ट आहे, यात वेगळं काही सांगायचं नाही.
अ, शेवट अ, एक महत्वाचा प्रश्न आहे, म्हणजे तसे दोन प्रश्न मला विचारायचे आहेत, एकत्र उत्तर दिलं तरी चालेल. एक म्हणजे साधन व्यक्ती हा एक मुद्दा जो समोर आणला या भरतीमध्ये, त्याला विरोध झाला, त्या त्याच्यावर एक समिती गठीत केलेली आहे. आता समितीचा अहवाल आला की नाही आलेला आहे हे अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र त्या साधन व्यक्तीबद्दल कोणीही काही बोलत नाहीये प्रशासनाकडून. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा एक आहे की तुम्ही जसं म्हटलं की कन्व्हर्टेड राऊंड जो आहे तो लागणार आहे, अशी गोड बातमी जी आहे ती मला समजलेली आहे. मात्र आता या ही मुलाखत जे कोणी अभियोग्यताधारक पाहतील त्यांचा कमेंट्सवर कमेंट्स असतील की कधी लागणार आणि कधी लागणार, म्हणजे कधी लागणार हे उत्तर पण तुम्हीच द्या आता, की एक दोन दिवसात लागेल की अजून आठ दिवस लागतील.
बरोबर आहे, हो. अ, मला असं वाटतं येणारा जो आठवडा आहे आता, आपण तरी दोन दिवस वाट बघू.
हम्म, हम्म.
आत्ताच मला एक तासापूर्वी उत्तर मिळालेलं आहे की अंतिम टप्प्यात आहे, ही भाषा आहे, म्हणजे हे वाक्य आहे.
अच्छा. हम्म.
तर मला असं वाटतं अंतिम अंतिम टप्प्यात आहे म्हणजे उद्या शुक्रवार आहे, रविवारी पण लागू शकते.
हम्म.
हे आपण ऐंशी टक्के आपण गृहीत धरू शकतो की रविवारी पण यादी लागू शकते. आणि जर रविवार उलट तर मग पुढच्या आठवड्यात दोन ते तीन दिवस आपण, आणि हे बघा जरी मी हे सांगते तुम्हाला पाच ते सहा दिवस म्हणजे रविवार एक नक्की आपण पकडूयात, कारण मागची यादी तशीच लागली होती.
हम्म.
आणि त्यानंतर मग सोमवार मंगळवार, पण ह्या हे जे सहा दिवस आहे आतले, ह्या प्रत्येक दिवशी मी विचारणार आहे आयुक्त कार्यालयाला की कधी, आज का उद्या, हे सांगा.
बिलकुल.
आणि नक्कीच मला जर कळालं तर मी ते डिक्लेअर करणारच आहे की तारीख नेमकी काय असणार आहे.
बिलकुल. अच्छा. साधन व्यक्ती संदर्भात अ, अनेक अभियोग्य
हा, साधन बरोबर. साधन व्यक्ती हा जो विषय आहे हाही फार गंभीर होता. यातही इंग्लिश मराठी मीडियमच्या आपलं थोडासा वाद झालेला होता आणि त्यांनी मान्य केलेलं आहे की दोघं मराठी दोघी दोघं मीडियमच्या विद्यार्थ्यांना आपण तिथे चान्स देऊया, असं झालेलं आहे.
हम्म.
मला बरेच अभियोग्यताधारक साधन व्यक्तीविषयी विचारतात, पण जो राऊंड कधी लागत नव्हता कन्व्हर्ट, त्याच्यासाठी आपलं काम चालू आहे.
हम्म.
तर आपला जो फोकस आहे तो कन्व्हर्टवर आहे, त्यानंतर विथवर आहे.
हम्म.
तर हा हलू नये प्रशासनाचा किंवा आपला पण, म्हणून आपण दुसरे विषय साधन व्यक्ती वगैरे हा आपण विचारत नाहीये किंवा उगाच ढवळाढवळ करत नाहीये, हे सगळ्या अभियोग्यताधारकांना मी सांगू इच्छिते.
निश्चितच. बिलकुल. बिलकुल. हम्म. हम्म.
पण तुमची जी जी मागणी आहे प्रशासनाने किंवा शासनाने जे ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा मी करणार आहे आणि पूर्ण ताकदीने करणार आहे, हेही सांगते. साधन व्यक्तीच्या जागाही भरली भरल्या जातील, पण आपण थोडं वेट करूया, पहिले कन्व्हर्ट विथ दहा टक्के याच्यासाठी आपण बोलूया.
हम्म. निश्चितच तुम्ही पाहिलं या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड जो आहे, अर्थातच रूपांतरित फेरी जी आहे ती या चार ते पाच दिवसामध्ये लागेल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती खांडेलकर मॅडमांनी दिलेली आहे. आपल्यासोबत त्या जोडल्या गेल्या होत्या. मॅडम, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय सविस्तरपणे शिक्षक भरती संदर्भात अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी माहिती दिली. खरं तर कन्व्हर्टेड राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल आणि ओव्हरऑल जी शिक्षक भरती आहे कशा पद्धतीने होतीये, कशा पद्धतीने याच्यामध्ये बदल झाले पाहिजेत यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार आहात, याची संपूर्ण माहिती तुम्ही दिली. तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. वेळ झालेली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात नवीन मुलाखतीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Javed Tamboli Official. धन्यवाद.